माणकापूर भीम जयंती उत्साहाने साजरी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मानकापूर, तालुका निपाणी येथे विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. सुरुवातीला सन्मानभूमी मानगाव येथून भीमज्योतीचे आगमन झाले. बालचिमुकल्यांनी हलगीच्या तालावर लेझिम प्रात्यक्षिके करत ज्योतीचे स्वागत केले. ध्वजपूजन बौद्ध उपासक गौतम वराळे तर ध्वजारोहण ज्येष्ठ नागरिक भीमराव शिंदे यांच्या हस्ते झाले. दीपप्रज्वलन ग्रामपंचायत महिला सदस्या यांनी केलं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन PDO Nandkumar फप्पे, मालार्पण ग्रामपंचायत सरपंच सुनील महाकाळे व माजी सरपंच अभय चौगले यांच्या हस्ते झाले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व मालार्पण ॲडव्होकेट संदीप बन्ने, सदस्य अनिल आर्गे, प्रमोद शेवाळे, राजू कुंभार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सम्राट अशोक ग्रंथालयाचे उद्घाटन प्राध्यापक सुरेश माने व निवृत्त शिक्षक मदन वराळे यांच्या हस्ते करण्यात आले. ॲडव्होकेट सचिन शिंदे यांनी पाचवी, सहावी, सातवी SCमध्ये प्रथम क्रमांकाने पास होणाऱ्या मुलांना प्रत्येकी 1500 रुपये बक्षीस जाहीर केलं. यावेळी बोलताना सरपंच महाकाळे म्हणाले की, आज सरपंच म्हणून उभा आहे ते बाबासाहेबांमुळेच. बाबासाहेबांनी फक्त दलितांसाठीच कार्य केलं नाही, तर सर्व मानवजातीसाठी कार्य केलं आहे आणि त्याची पोच पावती म्हणजे जगभर त्यांची जयंती साजरी होत आहे. मी भविष्यात राजकारणात असो नसो, पण फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराने सामाजिक चळवळीत निश्चित असणार आहे. यावेळी माजी सरपंच अभय चौगले, ॲडव्होकेट संदीप बने, राजू कुंभार, प्राध्यापक सुरेश माने, शक्ती माने, महिला ग्रामपंचायत सदस्या जयश्री पुजारी सहचिमुकल्यांनी आपले विचार मांडले. यावेळी मातंग समाज मैत्री फाउंडेशन, शिवशक्ती भीमशक्ती भीम आर्मी यांनीही मोठ्या आनंदाने जयंती साजरी केली. कार्यक्रमात सर्व ग्रामपंचायत सदस्य महावीर करवते, दादा धुमाळ, अमोल बन्ने, अमोल बेडगे, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्याकाळी 5 वाजता प्रतिष्ठित शेतकरी प्रकाश आर्गे यांच्या हस्ते मिरवणुकीची सुरुवात झाली. कार्यक्रमाची प्रस्तावना निशांत मधाळे, सूत्रसंचालन राहुल वराळे तर आभार ॲडव्होकेट सचिन शिंदे यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव कमिटी व नागसेन बुद्धविहार सदस्यांनी परिश्रम घेतलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.